नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोपे गणित या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या धड्यातील आपण शाब्दिक उदाहरणे पाहत आहोत. अशी शाब्दिक उदाहरणे की जी आपल्याला व्यवहाराच्या दृष्टीने महत्वाची आहेत, त्याचबरोबर परीक्षेच्या दृष्टीने पण महत्वाची आहेत. आणि अशा प्रकारची अनेक उदाहरणे तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने पाहायला मिळतात. स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये अशा प्रकारचे अंकगणितीय श्रेणीवर आधारित शाब्दिक उदाहरणे तुम्हाला नक्कीच महत्वाची आहेत. त्यामुळं तुम्हाला सिलेबसच्या दृष्टीने याचा तर फायदा होईलच, पण व्यवहाराच्या दृष्टीने, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने पण याचा फायदा होईल. मग यामध्ये कोणती गणितं महत्वाची आहेत, अशी काही गणित आपण तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून सोपे गणित या चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. बघा, प्रथम हे गणित आपण वाचू, म्हणजे आपल्या लक्षात येईल की बाबा याची क्रमिका कशी तयार करायची. मग एखादं शाब्दिक उदाहरण सोडवायचं म्हणजे काय करायचं, त्यामध्ये प्रथम ते उदाहरण आपण व्यवस्थित वाचायचं, समजून घ्यायचं आणि त्या उदाहरणातून आपल्याला क्रमिका तयार करायची, म्हणजे अंकगणितीय श्रेणी तयार करायची आणि ते गणित सोडवायचं. मग गणित काय आहे बघा, सानिकाने 1 जानेवारी 2016ला ठरवले की पहिल्या दिवशी 10 रुपये, दुसऱ्या दिवशी 11 रुपये, तिसऱ्या दिवशी 12 रुपये बचत करायची. तर 31 डिसेंबर 2016 पर्यंत तिची एकूण बचत किती? मग आता आपल्याला काय करायचे, सानिकानं काय ठरवलं, प्रत्येक दिवशी 10 रुपये बचत करायची आणि 2016 हे वर्ष. मग आपण सरासरी काय करतो, एक वर्ष म्हणलं की आपल्याला 365 दिवस डोक्यात येत, पण असे काही वर्ष असतात की त्या वर्षामध्ये एक दिवस आगाऊ असतो, जास्तीचा असतो. असे कोणते वर्ष आहेत, त्यांना आपण लीप वर्ष म्हणतो. मग असे वर्ष आहेत बघा, ज्या वर्षांना 4ने भाग जातो ते लीप वर्ष, ज्या वर्षाला 4ने पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष. उदाहरणार्थ 2012, 2008, 2004, 2016, 2020, 2024 ही सगळी लीप वर्ष आहेत. आणि या वर्षामध्ये फेब्रुवारीचा महिना 29 दिवसाचा असतो, म्हणून वर्षाचे दिवस किती झाले, 366. मग सानिकाची बचत किती दिवस झाली, 366 दिवस. मग आता इथे लिहायचं तसं 2016 हे लीप वर्ष आहे, लीप वर्ष आहे, म्हणून दिवस किती झाले, दिवस 366. ओके. मग आता ती पहिल्या दिवशी काय करायची? 10 रुपये बचत करायची. दुसऱ्या दिवशी 11, तिसऱ्या दिवशी 12, डॅश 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 अशी एकूण बचत काढायची. म्हणजे काय काढायचं? यस 366, 366 दिवसाची बचत काढायची. 366 पद नाही काढायचं, त्या पदांची बचत काढायची, म्हणून एस एनचं सूत्र. मग आता तुम्हाला एक, आता ही क्रमिका तयार झाली शाब्दिक उदाहरण. हे पहिलं पद, हे दुसरं पद, हे तिसरं पद आणि हे कितवं पद? 366. मग या पदांची आपल्याला बेरीज करावं लागणार, म्हणून आपण यस वापरले. नुसतं पद असतं असतं तर आपण काय वापरलं असतं? टी वापरलं असतं, बरोबर. मग आता या ठिकाणी बघा, 10 म्हणजे काय? ए डी, डिफरन्स किती आहे दोन्ही मधला? एकच आहे. एन, एन म्हणजे किती पद आहेत सगळे? 366. आणि काय काढायचंय? 366 ची किंमत काढायची आपण. मग सूत्र कोणतं वापरायचं? एस एनचं. एस एनचं सूत्र काय आहे? एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले मोठ्या कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाला गुणिले डी, हे सूत्र आहे. आणि या सूत्रात आता काय करायचं आपल्याला? किमती ठेवायच्या. काय अवघड आहे का? मग यस 366 बरोबर 366 भागिले दोन गुणिले दोन गुणिले 10 अधिक 366 वजा एक गुणिले डिफरन्स कितीचा आहे? एकचा. मग आता इथं 366ला आपण भाग देऊ शकतो. बे एक बे, एक उरला 16 झाले, बे आठी 16, बे त्रिक सहा, परत दहा दोन्ही 20 अधिक 366 मधून एक गेला, 365 गुणिले एक म्हणजे 365. ओके. आता बघा, 183 गुणिले 20 अधिक 365 म्हणजे 385. आता या दोन्हींचा गुणाकार करायचा. दोन्हींचा गुणाकार काय येतो ते पाहू आपण. मग 183 गुणिले 385, पाच त्रिक 15, हातचा आला एक, पंचे अठ्ठेचाळीस आणि एक 41, परत हातचे आले चार, पाच एक पाच, पाच आणि चार नऊ, परत आठ न आठ त्रिक 24, हातचे आले दोन, आठ आठ चौसष्ट आणि दोन सहासष्ट, हातचे आले सहा, आठ एक आठ, आठ आणि सहा 14, परत तीन त्रिक नऊ, तीन आठ 24, हातचे आले दोन, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच, आणि यांची बेरीज पाच, हे पाच, नऊ सहा 15, नऊ 24, हातचा आला एक, पाच आणि चार नऊ.
आणि 5 आणि 1 6, म्हणजे 69,455. ओके, आता बघा, 5 त्रिक 15, हातचा आला 1, पंच 48 आणि 1 4, हातचे आले 4, 5 1 5 आणि 4 9, परत 8 त्रिक 24, हातचे आले 2, 8 8 64, 2 66, हातचे आले 6, 8 1 8, 8 आणि 6 14, परत 3 त्रिक 9, 9ला 9, 3 8 24, हातचे आले 2, 3 1 3, 3 आणि 2 5. आणि आता यांची काय करायची? सर्वांची बेरीज. 5ला 5, हे 5ला 5, 9 6 15, 15 9 24, हातचे आले 2, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 8 आणि 2 10 शिला 0, हातचा आला 1, 5 आणि 1 6 आणि 1 7, 70,455, 70,455 हे राहील तुमचं उत्तर 366 पदांचं. म्हणून सानिकाने 1 जानेवारी 2016ला तिची एकूण बचत किती होईल सानिकाची? 70,455. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय अवघड आहे का? तुम्हाला प्रथम काय करावं लागलं? क्रमिकेवरून शाब्दिक उदाहरणावरून क्रमिका तयार करावं लागली आणि क्रमिका तयार केल्याच्या नंतर व्हॅल्यू काढावं लागलं एचं, डीचं, एनचं, आणि निघालेलं व्हॅल्यू कुठे ठेवलं तुम्ही? सूत्रात. आणि सूत्रातल्या क्रियेवरून तुम्हाला जे पाहिजे ते एकूण बचत. ओके, म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायचं की कोणतंही शाब्दिक उदाहरण झालं की त्याचं कसं समीकरणात रूपांतर करायला येईल, कसं तुम्हाला अंकगणिती श्रेणीत रूपांतर करता येईल याकडे लक्ष द्यायचं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आणि मी काय करणार आहे, तुम्हाला एक प्रश्न देणार आहे. तुम्ही ह्या प्रश्न सोडून घेतल्याच्या नंतर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. ओके, म्हणजे तुम्हाला अभ्यास बी होईल आणि तुमचा सराव पण होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर दिल्याच्या नंतर मला लक्षात येईल की तुम्ही या व्हिडिओचा अभ्यास केलेला आहे. तर मग एक साधा प्रश्न देतो तुम्हाला, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं. मग तुम्हाला एक क्रमिकाच तयार करायची, साधी क्रमिका. मग क्रमिकेमध्ये तुम्हाला काय करायचे की बाबा पुढील पद काढायचं. एकदम सिंपल गणित देतो तुम्हाला. आता समजा ही क्रमिका आहे 4 8 12. आता हे झालं पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद. पुढील 4 पद शोधायचे तुम्हाला. पुढील काय शोधायचे? 4 पद. मग 4 पद कोणते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाकून द्यायचे. ओके, तर मग विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करा आणि गणिताकडे लक्ष द्या. Okay, good night.